Shivsena महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्र राष्ट्रासाठी हे एक समीकरण आहे. स्थानिक भूमिपुत्रांच्या लढ्यानं सुरुवात केलेल्या Shivsena पक्षानं आज वेगळी उंची गाठली आहे. महाराष्ट्राच्या जडणघडणीत Shivsena पक्षाचा आणि हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचं मोठं योगदान आहे. सुरुवातीला मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारी Shivsena भारतातील तमाम हिंदूंचं अधिक आक्रमकपणे प्रतिनिधित्व करू लागली. महाराष्ट्र धर्मासाठी शिवसेनेनंच बेळगाव सीमा प्रश्नावर लढा दिला. वेळप्रसंगी माननीय एकनाथजी शिंदेसारख्या कडवट शिवसैनिकांनी 40 दिवस कारावास भोगला. यात शिवसेनेनं पाकिस्तानला खडे बोल सुनावत राष्ट्रीय सुरक्षेविषयी जाहीरपणे भूमिका मांडली. मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहरात मराठी माणसाचं अस्तित्व टिकलं ते शिवसेनेच्या मराठी माणसाबाबतच्या आग्रही भूमिकेमुळेच. अमरनाथ यात्रेवर आतंकवाद्यांचं सावट असताना खडे बोल सुनावत Shivsena प्रमुखांनी भक्त भाविकांची अमरनाथ यात्रा सुरळीत पार पाडली. शिवसेनेची हीच ओळख आणि कार्य टिकवण्यासाठी Shivsena सध्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात काम करतीये. महाराष्ट्र झपाट्यानं प्रगती करतोय, त्यासोबत देशही विकसित राष्ट्र होत आहे.